ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात फेब्रुवारीचा हप्ता म्हणजे एकूण आठवा हप्ता मिळण्यासाठी आता मोजून काही सात आठ दहा दिवस बाकी राहिलेले आहेत. त्यामुळे लवकरच तुम्हाला जे फेब्रुवारीच्या आठव्या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे. पण तुर्तास ही एक गोष्ट तुम्हाला पहिल्यांदाच क्लिअर करतो आहे, आठव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही. कोणी सांगित असेल तर त्यावर विश्वास ठेवू नका. ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट देण्यात येईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, सर्वोच्च न्यायालय, आदरणीय सर्वोच्च न्यायालय जे काही आहे त्यालाच आपण सुप्रीम कोर्ट असं म्हणतो. तर या आपल्या सर्वोच्च आदरणीय न्यायालयाच्याद्वारे, सर्वोच्च न्यायालयाच्या द्वारे द्वारे एक त्यांचं एक सर्वांगीण असं एक मत जे आहे आपण काल पाहिलं होतं आणि त्या संदर्भात पण बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी विचारलं होतं की सर थोडंसं याच्यावर आम्हाला क्लॅरिटी द्या. तर बघा की सर्वोच्च न्यायालयाने काय त्याच्यावर मत व्यक्त केलेलं आहे की मोफत योजना ज्या आहेत त्या सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. बाकी या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्याही प्रकारची जास्त अडचण किंवा काळजी करायची गरज नाही. त्याचं कारण पण मी सांगतो आहे बघा, म्हणजे बऱ्याचशा काही ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्या बिचाऱ्या विचार करीत बसतात किंवा मग त्या नाराज होतात. त्यांना असं वाटतं की मग आमची योजना बंद होणार का वगैरे वगैरे, अशा प्रकारच्या त्यांच्या मनामध्ये शंका कुशंका यायला सुरुवात होते. परंतु यावर सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे राज्याचे करते धरते आपले राज्याचे महाराष्ट्र या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एका मुलाखतीदरम्यान अतिशय महत्त्वाच्या काही घोषणा, काही गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. म्हणजे आता तुमच्या मनामध्ये काही डाऊट ठेवायला शंका राहणार नाही. बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये डाऊट होता, शिवभोजन थाळी बंद होणार का, या योजनेमुळे आपल्या आर्थिक जे काही बजेट आहे तर त्याचा डोलारा जो आहे डोलमलतो आहे का, किंवा ही योजना खरंच भविष्यात चालू राहणार का. आता मी तर याबद्दल बोलत नाही, कारण तुम्हाला ते माहीत आहे की मी तुम्हाला सांगतो आहे की ह्या योजनेला म्हणजे लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्ही एकदम निश्चिंत राहा. फक्त तुमचा वेळेवर फॉर्म मंजूर व्हायला पाहिजे, वेळेवर पैसे भेटायला पाहिजे, टेक्निकल गोष्टी सुटायला पाहिजे, याच्यावर आपला फोकस आहे. बाकी योजना वगैरे बंद होणार नाही. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल एका ला मुलाखतीदरम्यान स्पष्ट सांगितलेलं आहे. काय सांगितलं बघा, आता मी पटपट सांगणार, जास्त व्हिडिओ मोठा झाला नाही पाहिजे बघा, पटपट पटपट सांगतो बघा. पहिला मुद्दा त्यांनी सांगितलं की ladki bahin yojana बंद होणार नाही आणि ऑब्व्हियसली बंद होणार नाही. आता हे मला परत परत कुठल्याही व्हिडिओमध्ये सांगायची गरज नाही पडली पाहिजे, हे तुम्ही समजून जा. आणि ज्या वेळेस अशा गोष्टी घडतील तर पहिला व्यक्ती असेल तुम्हाला सांगेल, समजलं. आता पुढे जाऊयात आपण. पुढे काय महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत बघा, की त्यांनी त्याच मुलाखतीदरम्यान काय सांगितलेलं आहे की शिवभोजन थाळी आणि तीर्थदर्शन योजना जी आहे ह्या योजना बंद होणार वगैरे वगैरे अशा पण प्रकारच्या ज्या काही अफवा त्याला आपण म्हणूयात, बऱ्याचशा आपण वेगवेगळ्या ठिकाणी ऐकल्या होत्या, तुम्ही पण ऐकले असतील. तर त्यांनी स्पष्ट केलेलं आहे शिवभोजन थाळी योजना बंद होणार नाही, तीर्थदर्शन योजना जी आहे चालू आहे हीही बंद होणार नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यांना असाही प्रश्न विचारण्यात आला की ladki bahin या योजनेमुळे राज्याचा जो काही आर्थिक तोल आहे तर तो ढासळतो आहे का, तर त्यावरही त्यांनी स्पष्ट जे आहे त्यांचं मत जे आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी व्यक्त केलेलं आहे. ladki bahin योजनेमुळे आर्थिक ताण येतो, परंतु तो ते मॅनेज करू अशा प्रकारचे ते बोलत आहेत ना. ऑब्व्हियसली एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर काही योजनेवर जर खर्च होत असेल तर छेचाळीस हजार करोड, तर तो त्यांनी संपूर्ण त्याचं मॅनेजमेंट करूनच ही योजना जी आहे आणलेली आहे. त्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही. आता बाकी बरेचसे काही गोष्टी तुम्हाला कारणं देणार आहे मी पुढे. तर त्याचमध्ये त्यांनी असं पण सांगितलेलं बघा की जे काय राज्याची ग्रोथ होण्यासाठी जे भांडवली खर्च करावा लागतो, आता भांडवली खर्च म्हणजे काय वगैरे वगैरे आपण त्याच्या खोलामध्ये चाललो नाही, पण तो खर्चही आम्ही कमी होऊ देणार नाही अशा प्रकारे त्यांनी विधान केलेलं आहे. सोबत त्यांनी सांगितलं की महसुलाची जी तूट आहे तर ते पुढील तीन ते चार वर्षे ती हळूहळू हळूहळू ती कमी कमी राहील किंवा तात्पुरता त्यावर थोडासा बर्डन किंवा थोडंसं त्याच्यावर प्रेशर राहणार आहेच, कशावर, महसुलाच्या तुटीवर. परंतु एवढी मोठी योजना आणि या योजनेच्या संदर्भात जे आहे काही लोक चुकीच्या जे आहेत अफवा पसरवत आहेत, तर त्यामुळे खास करून तुमच्या मनामध्ये एकही मुद्दा किंवा एकही शंका कुशंका राहता कामा नये, त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. बघा, आपली ladki bahin yojana जी आहे असं नाही की आपल्या महाराष्ट्रामध्ये जी योजना आहे, मूळ या योजनेचा जो काही उगम आहे तो आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे मध्य प्रदेश या राज्यामध्ये. त्या राज्याचे तत्कालीन त्यावेळेचे जे काही मुख्यमंत्री होते शिवराज चौहान, तर त्यांनी एम पी म्हणजे मध्य प्रदेशमध्ये त्यांनी ही ladki bahin yojana चालू झाली, खूप लोकप्रिय झाली. मग ती योजना देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जे आहे वेगवेगळ्या राज्यामध्ये तिला आता सध्या चालवल्या जातात. जसं की कर्नाटकमध्ये आपल्याला महालक्ष्मी योजना आहे, त्यानंतर एम पीमध्ये योजना आहे, त्यानंतर अशा प्रकारचे बरेचसे आणखी वेगवेगळ्या राज्यामध्ये उदाहरणं आहेत. आता आपण त्याच्यामध्ये जास्त वेळ घालवला नाही, फक्त तुम्हाला एक कळावं की योजनेचं भविष्य हे भविष्यामध्ये आहे, म्हणजे भविष्य आणखी म्हणजे चिरकाळ टिकण्याचं आहे, कुठल्याही प्रकारचं त्यावर नाही. ते लोक म्हणजे जे काही शासकीय लोकं असतात किंवा जे मान्यवर असतात राजकीय लोकं, तर हे तित तितपत जे आहे ते खूप हुशार असतात, ते तात्पुरती त्या नु नुसार जे नियोजन करतात आणि राज्याचे जे काही आपले अजितदादा आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे आहेत, तर त्यांनी पण स्वतः सांगितलेलं की ते मॅनेज करतायत कशाच्या आर्थिक जे काही डॉलर आहे, कारण त्यांना या लोकांना जे आहे आपल्यापेक्षा ते खूप जे आहे बुद्धीने किंवा बऱ्याचशा गोष्टींना आपल्यापेक्षा खूप हुशार असतात, त्यामुळे ते ते मॅनेज करतात. त्यामुळे तुमच्या मनामध्ये कोणी कन्फ्युजन क्रिएट करू नये, कोणी भ्रम निर्माण करू नये, त्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे. त्यानंतर बघा की ताजे उदाहरण आता तुम्हाला एक देतो, लाडकी बहीण योजनेचंच एक ताजं उदाहरण. आता सध्या दिल्लीमध्ये जे आहे एक विधानसभेची निवडणूक झाली आणि तिथे पण तेही जो सत्तेमध्ये पक्ष आला आहे तर त्याही पक्षाने परत आश्वासन दिलं होतं की तिथं आल्याच्या नंतर पंचवीसशे रुपये प्रति महिलेला लाभार्थीला दिले जाणार, पण त्याच्या अगोदर एक हजार रुपये होतं. मी तुम्हाला त्याबद्दल व्हिडिओ पण टाकला होता बघा, क्लिअर. अशा प्रकारे त्याच्यामध्ये पण पंधराशे रुपये वाढवणार होते जर का आप हे पक्ष परत सत्तेत आला असता तर, आणि त्यांनी हालाकी त्यावेळेस चालू पण केलं तर मला वाटते. पण अशा प्रकारे तुम्हाला एक गोष्ट याच्यातनं क्लिअर व्हायली आहे की ladki bahin yojana फक्त आणि फक्त एका राज्यापुरती नाही, ही वेगवेगळ्या राज्यामध्ये आता वेगवेगळ्या राज्यामध्ये सुरू आहे. याच्या व्यतिरिक्त पण बरेचसे काही उदाहरणं आहेत, पण मग विचार करा, त्याहून गोष्टी कळत आहेत. त्यानंतर मागे पण काही दिवसापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की आदरणीय नागपूर खंडपीठ जे आहे तर यासमोर पण सरकारने स्वतः सरकारची बाजू मांडलेली होती आणि सरकारने सकारात्मक बाजू मांडलेली होती ladki bahin या योजनेच्या संदर्भात. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, या व्हिडिओचा उद्देश फक्त एवढा आहे की तुमच्या मनामध्ये जर का काही असा कुठल्या प्रकारचा जर काय डाऊट असेल की काय होणार, योजना बंद होणार का नाही, तर स्वतः राज्याचे मुख्यमंत्री करते धरते यांनी सांगितलेले की योजना बंद होणार नाही. आणि तर माझ्या मते लक्षात ठेवा, तुर्तास तरी या योजनेला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. ज्यावेळेस काही गोष्टी घडतील त्यावेळेस तुम्हाला अगोदरच मी सिग्नल देऊन टाकेन, परंतु तुर्तास तरी स्वतः लक्षात ठेवा की मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की कुठल्याही प्रकारची योजना वगैरे बंद होणार नाही. ठीक आहे, तर याबद्दल तर ते मनामधनं काढूनच टाका तुमच्या डोक्यामधून. पण पहिला मुद्दा जसं नेहमीप्रमाणे मी सांगतो आहे, आठव्या हप्त्याला आपल्या फेब्रुवारीच्या हप्त्याला मोजून एक नऊ दहा दिवस उरलेले आहेत. कुठल्या एखाद्या माता भगिनीचा जर का ऑक्टोबरचा फॉर्म असेल आणि सबमिट झाल्याचा मेसेज जर येत नसेल तर महिला बाल विकास अधिकारी कार्यालय साहेबांना जाऊन त्यांना सांगा की माझा आजपर्यंत पण सबमिटचा पण मेसेज आलेला नाही, किंवा तुमचा फॉर्म नोव्हेंबरमध्येच मंजूर झाला आणि नोव्हेंबरमध्येच डी बी टी झालेली आहे आणि पैसेच आले नसतील एकही रुपया, तर अशा केसमध्ये पण तुम्ही महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाला जाऊन जे आहे अर्ज करणं गरजेचं आहे. तुर्तास काहीही अडचण असेल तुम्हाला नेहमीप्रमाणे प्रामाणिक निष्पक्ष तुम्हाला माहिती देण्याचं या चॅनलवर तुम्हाला मी काम करतोय. काही जर तुम्हाला अडचण असेल व्हिडिओच्या संदर्भात तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.